सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाच्या निषेधार्थ आरक्षण बचाव संघर्ष समितीसह विविध दलित संघटनांनी बुधवारी 21 ऑगस्ट रोजी पुकारलेल्या भारत बंदच्या हाकला संविधान बचाव संघर्ष समिती कन्हान कांद्रेद्वारे जाहीर समर्थन दिल्यानं शहरातील विविध सामाजिक संघटन आणि व्यापारी दुकानदार बांधवांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाले. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारना SC ST आरक्षणात क्रिमी लेअर बनवण्याची परवानगी दिली आहे. ज्याला खरंच त्यांची गरज आहे त्याला आरक्षणात प्राथमिकता मिळावी यासाठी सब कॅटेगरी बनवण्याचं कोर्टानं सांगितले. न्यायालयाच्या या निर्णयावर मोठा वाद निर्माण झाला. त्याच विरोधात संरक्षण आरक्षण बचाव संघर्ष समितीद्वारे 21 ऑगस्टला भारत बंदची हाक दिली होती. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय मागे घेण्यासाठी संविधान बचाव संघर्ष समिती कन्हान कांद्रेद्वारे बंदला समर्थन देऊन कन्हान शहरातील आंबेडकर चौक येथून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करत चंद्रशेखर भीमटे यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो नागरिकांनी भव्य मोर्चा काढलाय. मोर्चात सहभागी झालेल्या शेकडो नागरिकांनी सर्वोच्च न्यायालय, केंद्र आणि राज्य सरकार विरोधात जोरदार निदर्शने करून आणि दुकानदारांना आपली दुकाने बंद करण्याचे आवाहन केल्याने दुकान बांधवांनी आपली आपली दुकाने बंद करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. मोर्चा शहरातील विविध मार्गांना भ्रमण करत आंबेडकर चौक येथे मोर्चाचं समापन करण्यात आलं. आंदोलनवेळी कुठल्याही प्रकारचा दंगा फसाद होऊ नये म्हणून दंगा नियंत्रण पथकांसह पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Garja Maharashtra 24 news करिता कन्हानवरून आमचे प्रतिनिधी ऋषभ बावणकर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.